सॅव स्पोकन टू कलांबूटीआय पाठिंबा म्हणतात पण तो फुल बॅकिंग इज देअर थिंग वॉट एवर ही निड्स टू डू टू रिमूव ऑल दीज अनवॉन्टेड एलिमेंट्स वीच आर स्टँडिंग ऑन द रोड एट न बियोंड ट्वेल क्लॉक स्पेशली इन टिटोज लेन वी हॅव टू सी वेदर इट इज अ ऑर्गनाईज क्राईम म्हणजे एक मनीस असे हाडून कोणाक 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 उभी दोरता आणि घेता सांच आमचो कोण तरी कलंगूटचा दोग तीग जाण असे असूक शकता की ते उभं राहत त्यांना पैशे घेतात अशे आहात जे फायंड आऊट करचे पडले म्हणून म्हाका कोणी तरी एक हिंट दिला पण हा आपला सांचो उप की बाबा अशें कितें चलता आणि कितें प्रूफ की हे मनशाक अमको मनीस सपोर्ट करता वी वील नॉट टॉलरेट एनीबडी स्टेडींग ऑन द रोड फॉर डेट पर्पज जो तर जो तर अशे हा जे आम्ही सांगलेलें हा की, की, सांगले की इमिडिएटली त्यांना लेडी पोलीस हाडून काढपचे म्हणून आणि जे जावं आमचे वाटेनसून ऑर एनजीओच्या वाटेनसून वी आर ऑल रेडी टू हेल्प एनीबडी इज रेडी टू हेल्प इवन द लेडीज ग्रुप फ्रॉम कलांगूट आर रेडी टू हेल्प नो बडी वॉन्ट अनवॉन्टेड एमेंट्स टू स्टँड ऑन द रोड टू क्रिएट प्रॉब्लम फॉर द लोकल्स एंड ऑल्सो फॉर द ट्युरिस्ट सर प्रत्येक फंक्शना अथवा प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुम्ही प्रत्येक वेळा याचे आवाज करतात टॉक्ट्स वाढला डांस क्लब पहिली दोज अनवॉन्टेड सो कॉल डांस बज हॅव बीन रिमूवड ते गेल्ले आहात पण त्याच्या बाहेर जे आता किती मेन रोडार कोण कोण राहता कलंगूट बागार ते काढपाची गरज आहे गेल्ली ती काढलेली त्यांना फाटल्या दिसून परतून येड नाईट येऊन ती उभे राहत आणि टुरिस्टांप की ते म्हाका दिसता बंद जावपाची गरज आहे बरोबर पेट्रोलिंग uh, पेट्रोलिंग जाता पण पी आय हॅज टू टेक पर्सनल इंटरेस्ट इन दीस मॅटर आणि जे कितें uh, लेडी पी एस आय जाय कॉन्स्टेबल्स लेडी जाय ते हाडून तेजेर कारवाई जावपाची गरज आसा आय हॅव गॉट सेवरल कंप्लेन्स फ्रॉम रेजिडेंट्स ऑफ बागा रेजिडेंट्स ऑफ खोबरावाडो इन दीस रिस्पेक्ट सो ूड नॉट अलाउ दीज थिंग्स टू कंटीन्यूर वो वी शूड नॉट टॉलरेट क्लब स्प आय टेकूट पंचायत जे जेन्यून स्पाजेर अगेन्टी ना जे डुबीय स्पाज हा जो अ फ्रंट्स आज शूड बी स्टॉप सो पॉल्यूशन कंट्रोल बोर्ड विलेज पंचायत पुलीस एनजीओ ये घन हजेर कार्रवाई करते हंड्रेड पर्सेंट देर इज नो डाउट आय है अदर डे आई हैव कॉल्ड पी आई कलंगूट एंड टोल्ड हीम अबाउट वन पर्टिक्यूलर स्पा वेन आई गॉट सम इनफॉर्मेशन अबाउट स्पाग रॉन्ग एक्टिविटी सो इमिडिटली पुलिस हैव ब्रॉड ोज पीपल ओर वर वर ट्राईंग टू नेगोशिएट वीथ कस्टमर आणि माका दिसतं हातून जे गायड हा इलिगल गाईड हे मोठ्या प्रमाणात इनवॉल्व जातात अशे कस्टमरक सांगा की ये मिलेगा अंदर वो मिलेगा अंदर आणि ते पैसे घेऊन चालले आणि भीत गेले काही का जे मेवना त्यांना कस्टमर झोपडा स्पचे ओनराकडे और स्पे मॅनेजराकडे और स्पेशाच्या स्टाफाकडे की अमने पैसा दिया है हमने। रिसीट ना काय ना ना सो गजाली पूलिशिन चेक करपाची गरज आहात एंड दे हैव टू टेक एक्शन सो इलिगल गाइड इज द फर्स्ट इम्पोर्टंट थिंग इलिगल गाइड जर तर बंद करीत जे टुरिस्ट वील गो वीथ गुड मेमरीज इलीगल गाइड म्हणजे त्याचा सेम दे इलिगल गाइड इज ऑल्सो कॉल्ड टाउट सो इंकत बंद करपाची गरज आहे प्रत्येक वेळा कलंगूरचे नाव इट इज अ ट्युरिस्ट डेस्टिनेशन आणि ट्युरिस्ट जे येतात हे असले लोक जे आहात हे ऑर्गनाईज क्राईम करपी लोक हे एक कडे ना हे खूप जण वांगडा भोवून ते वेगवेगळे ठिकाणे रावता आणि ते ट्युरिस्टांक विचारता ये छे व छये व छय आणि ते वरून पवयतात थिंग आणि पैसे घेतात कडसून आणि भीतर त्यांना ते वस्तू मेळना त्यांना उपरांत ती झोडी स्टार्ट जाता आणि स्पार्ज पंचायत आय विल टेल देम वी विल आयडेंटीफाय देम टेल द पंचायत दॅट दे शुड इमिडियेटली इशू नोटीस फॉर इंस्पेक्शन इशू शो कॉज अँड सील दिस टाईप ऑफ इलिगल ॲक्टिव्हिटीज अँड फॉर दॅट वॉट इज रिक्वायर्ड फॉर सिलिंग पर्पज फ्रॉम बी फ्रॉम पोल्युशन कंट्रोल बोर्ड फ्रॉम हेल्थ सर्विसेस वी आर रेडी टू असज अ एल ए आय एम रेडी टू असिस्ट पण असले वस्तू बंद करून आता बॉन फायला कितकेशे कितकेशे आम्ही असे डुबियस पार्लर बंद केलेले सो नेव पार्लर स्टार्ट जाता आणि तो सांगता काम नाही करेंगे लोकल सांगता दिस इज माय दिस इज माय स्पा आय विल नॉट डू एनी लिगल ऍक्टिव्हिटी पण तो काढता आणि कोणाक तरी भाड्याक दिंथ्स सिक्स मंथ्स ही गिव्स इट ऑन रेंट वेन मिनिट ही कॅनॉट रन द शो ही गिव्स इट ऑन द पर्सन हू टेक्स इट ऑन रेंट टू रिकवर हीज मनी टू टू पे द टू पे द ओनर ऑफ द प्लेस वेर ऑन रेंट सो ऑल दीस एक्टिविटीज स्टार्ट सो आमकां परतून परतून हितून लक्ष घालचं पडतं ऍक्च्युली पहिली दिला आम्ही ओनराक पंचायत गिज द लायसन्स टू अ ओनर अँड दॅट ओनर आफ्टर सिक्स मंथ गिव्ह इट ऑन रेंट अँड दे आर द प्रॉब्लम स्टार्ट हंड्रेड पर्सेंट वी हॅव टू सी वी कॅनॉट अलाव ऑल दीज टाईप ऑफ एक्टिव्हिटी टू कंटिन्यू दे आर ओन्ली डिस्टर्बिंग द टुरिस्ट आमचं टुरिजम मिनिस्टर म्हणतात वॉट एव्हर थिंग ही कॅन डू फ्रॉम हीज डिपार्टमेंट ही डुईंग बट अदर थिंग्स वी हॅव टू डू नो आता आम्ही टुरिजमचे घालतले हे आम्ही त्यांचे घालूंक शकना ट्युरिस्ट येयले डिपार्टमेंटान आपले काम केले हा किंवा के तेंचे क्लॅनिनस आसूं हे आसूं टू ब्रिंग न्यू फॉरेन ट्युरिस्ट आनी आणि असू बट दीस इज आवर जॉब आवर जॉब म्हणजे लोकल एम एल ए पंचायत अँड द लोकल पुलीस लोकल पुलीस म्हणजे ते पर्टिक्युलर पुलीस स्टेशन वी हॅव टू डू आवर जॉब ॲड वी हॅव टू कीप अ वॉच अगेन एन्ड अगेन तुम्ही म्हटले आता परतून परतून जाता एक hmm. बंद केला जे दुसरं चालू जाता आणि लोकलाच्या नावांना लोकल काढतात रेंटात देतात ते प्रॉब्लेम स्टार्ट जातात त्याचे पहिली प्रॉब्लम खुयसरूच ना रेस्टॉरंट लायसन दिले पंचायतीन उमक्या मनशाक काढत आणि त्याचा क्लब करता क्लब आपण चलयता स महिने त्याच्याकडे चलना कट्टा भाड्याक दिंस प्रॉब्लेम स्टार्ट जाता सो ऑल दीस टाईप ऑफ थिंग्स वॉट वेन एव्हर इट स्टार्ट वी नीड टू हॅव अवर आयज ओपन ऑन दॅम अँड सी ट दे आर शर्ट फॉर डुईंग इलिगल ऍक्टिव्हिटीज पोलिसांशन सी पोलिस आर बी टोल्ड बाय सीएमो अँड बाय डीजीपी ऑल्सो व्हेरी क्लिअरली सच टाईप ऑफ फ्रंट फॉर कॉन्स्टिट्यूशन शुड बी स्टॉप्ड बट कारवाई करून स्टॉप करू हॅव टू फॉलो द प्रोटोकॉल यू डू इन्स्पेक्शन यू सेंड सम डेकॉय आणि त्यांची रिकॉर्डींग पसून हाय कोणा सांगलेले आणि रिकॉर्डिंग पसून केले आहात सो पोलीस हेज टू टेक एक्शन आमच्याकडे रिकॉर्डिंग पसून आता अशे जे जाता त्यांना पोलीस एक्शन घेतले पंचायत एक्शन घेतली आमदार म्हणून जे कोणाला बरवू तिथले बरं एंड वी विल नॉट एलाव सच टाईप ऑफ फ्रंड्स टू कम अप कलांगूट बागार टुरिस्ट डेस्टिनेशन टुरिस्ट डेस्टिनेशन इतके मोठ्या प्रमाणात ट्युरिस्ट येतात जेव्हा ओर् ॲक्टिव्हिटी स्टार्ट जाता एक वीक लागतं कळप दोन वीक लागतात की ह्या पर्टिक्युलर स्पार ह्या पर्टिक्युलर क्लाबात रॉग ऍक्टिव्हिटी चलता सो तिथून ती बंद करत सगळे पेपरव करचे पडत बंद करत